आणि मैदानात आला, मैदानात आला महाराष्ट्राचा ठाण्या वाघ सिकंदर शेख. वा रे वा!
ओ, या भारत देशाचा क्रमांक 1 चा पैलवान सिकंदर शेख मैदानामध्ये आलेला आहे सिकंदर.
मैदानात आला.
आ गया है मैदान में
क्या बात है!
शाबास!
हिंदुस्तान का शेर सिकंदर आ चुका है.
हिंदुस्तान का सबसे बड़ा.
Welcome, welcome, welcome.
टाळ्या टाळ्या टाळ्या. कसा आहे सिकंदर?
नागासारखा डुलाय लागलेला
आ, सिकंदर शेख त्याचं नाव आहे.
आणि खऱ्या अर्थानं हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर ते कुस्तीप्रेमींच्या आरूढ झालेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख आहे.
हो, भारताचा, या महाराष्ट्राचा.
क्रमांक 1.